Welcome to my Dharmi's Recipe channel. मार्गशीर्ष दुसरा गुरुवार स्पेशल आज आपण बनवणार आहोत बासुंदी. त्यासाठी लागणारं आपण साहित्य पाहून घेऊया. इथे आपण एक लिटर फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे. इथे एक लिटर आहे हे दूध. इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. इथे आपण अर्धी वाटी मिल्कमेड घेतलेलं आहे. या मिल्कमेडऐवजी तुम्ही दूध पावडरसुद्धा वापरू शकता. इथे आपण थोडंसं केशर घेतलं आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, काजू घेतले आहेत, इथे आपण अक्रोड घेतले आहे, बदाम आणि पिस्ता. बदाम, पिस्ता, काजू, अक्रोड हे आपण बारीक चिरून घ्यायचं आहे. चला तर आपण बासुंदीची कृती पाहून घेऊया. आपण हे एक लिटर जे दूध घेतलेलं आहे ते आपण तापत ठेवूया. इथे आपण दूध तापत ठेवलेलं आहे. या दुधामध्ये आपल्याला जरासुद्धा पाणी घालायचं नाही आहे. आणि दूध आपलं तापून झालं की आपण दोन चमचे केसर त्या दुधामध्ये आपण भिजत ठेवणार आहोत. दूध चांगलं तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये दोन चमचे दूध टाकत आहोत. केसर चांगलं भिजेल आणि आपल्याला छान असा रंग मिळेल. दुधाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे दूध दहा ते पंधरा मिनटं चमच्यानी सतत हलवत आपण या दुधाला थोडं आटवून घेणार आहोत. दर दोन मिनिटांनी आपण चमचा या दुधामध्ये असा फिरवत राहायचा आहे. तुम्ही पाहू शकता दूध आटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मिल्कमेड ॲड करणार आहोत. मिल्कमेडमध्ये ऑलरेडी साखर असते, त्यामुळे आपण साखर टाकताना थोडी टाकायची आहे. याला सतत चमच्याला असं हलवत राहायचं आहे, नाहीतर गाठी पडतील. मिल्कमेड टाकून झाल्यानंतर आता आपण थोडी साखर टाकणार आहोत. चमचा आपल्याला सतत दुधामध्ये असा हलवत राहायचा आहे, जेणेकरून आपल्या मिल्कमेड जे आपण टाकले त्याच्या गाठी होणार नाहीत. इथे आता आपण अर्धी वाटी साखर टाकत आहोत. आधी तुम्हाला जास्त गोड हवे असल्यास तुम्ही पूर्ण वाटी टाका.
आपली साखर दुधामध्ये छान मेळ झाली की आपण जे केसर ठेवलेलं आपण जे दूध होतं हे आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. साखर थोडी मेल्ट व्हायला हवी अजून. पाच मिनटं झालेली आहेत, आपली साखर छान अशी मेल्ट झालेली आहे या दुधामध्ये. आता ह्यामध्ये आपण जे हे केसर भिजवलेलं दूध आहे ते आपण ह्यामध्ये ॲड करत आहोत. केसर आपल्या दुधामध्ये छान आपण हे ॲड केलं आहे. आता आपण पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनटं दूध हे गॅसवर आपण आटण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मिल्कमेड टाकल्याच्या नंतर जे हे दूध आहे ते छान असं घट्ट होईल आणि आपल्याला सतत हे दोन मिनिटांनी सतत असं चमचा आपल्याला या दुधामध्ये हलवत राहायचा आहे. दूध हे थोडं दाटसर असं होत नाही तोपर्यंत आपल्याला या दुधाला आटवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, दूध छान असं थिक झालं आहे. आता तुम्ही ह्यामध्ये वेलची पावडर आपण ॲड करायची आहे. ह्यामध्ये जे आपण बारीक चिरलेले जे आपण बदाम आहे बारीक कापून घेतलेले आहे ते आपण ॲड करत आहोत. आपण जे हे बारीक चिरलेले काजू आहे आपण ते सुद्धा ॲड करत आहोत. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला पिस्ता ॲड करत आहोत. पिस्ता सुद्धा ॲड केला आहे. आता आपण बारीक चिरलेले अक्रोड सुद्धा ह्यामध्ये आपण ॲड करत आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या ज्या येतात त्या सुद्धा टाकू शकता. मस्त अशी आपली छान बासुंदी घट्ट होत चाललेली आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण पाच मिनिटं या बासुंदीला आपण तसंच ठेवणार आहोत उकळत. तुम्ही पाहू शकता.
पाच मिनटं झालेली आहे, छान अशी उकळी फुटलेली आहे आपल्या बासुंदीला. आता आपण आपल्या बासुंदीला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आपली मार्गशीर्ष दुसरा गुरुवार स्पेशल बासुंदी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही Dharmi's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. ही बासुंदी तुम्ही थंड हवी असल्यास थंडसुद्धा खाऊ शकता किंवा गरम गरमसुद्धा खाऊ शकता. Thank you.